गडचिरोलीत गांधी चौकात मूकमोर्चा काढण्यात आला. पत्रकार मुकेश चंद्रकार यांच्या हत्येची चौकशी करून दोषींना फाशीची शिक्षा देण्यासाठी माननीय राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन. गडचिरोली जिल्ह्यातील पत्रकारांचा मोर्चा. गडचिरोली NDTV आणि बस्तर जॅक्शनचे पत्रकार मुकेश चंद्रकार, छत्तीसगड यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणाची योग्य ती चौकशी करून त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच गडचिरोली जिल्ह्यात रेती, मुरुम माफिया, दारू विक्रेते यांचे अवैध धंदे बंद करावे. तसेच जिल्ह्यातील पत्रकार हे वृत्तांकन करण्यासाठी नक्षलग्रस्त भागात जात असतात. मुकेश चंद्रकार यांची पुनरावृत्ती गडचिरोली जिल्ह्यात होऊ नये. महाराष्ट्र शासन अधिनियम सन 2019 क्रमांक 19 दिनांक 8/10/2019 राजपत्रानुसार जिल्ह्यातील पत्रकारांना संरक्षण देण्यात यावे आदी मागण्यांकरिता गडचिरोली जिल्ह्यातील पत्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढून जिल्हाधिकारी अविशांत पांडा आणि जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना मागण्यांचे निवेदन त्यांच्या मार्फतीने देशाचे महामहिम राष्ट्रपती महोदया, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री छत्तीसगड, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदींना मागण्याचे निवेदन देण्यात आले. सदर मोर्चात पत्रकार प्राध्यापक मुनीश्वर बोरकर, व्यंकटेश दुडमवार, लोकमत पत्रकार संजय टिपाले, सुरेश पद्मशाली, मुकुंद जोशी, उदय धक्काते, हेमंत डोरली, प्रल्हाद म्हशाखेत्री, प्रकाश ताकसांडे, प्रकाश दुबे, जगदीश कन्नाके, मारुती भैसारे, विलास ढोरे, सूरज हजारे, राजरतन मेश्राम, प्राध्यापक दिलीप कवरके, नाशिर जुमन शेख, हेमंत हुनेदार, महेश सचदेव, दिनेश बनकर, कृष्णा वाघाडे, हस्ते भगत, नाझीर शेख, भाविकदास कळमकर, मुकेश हजारे, संदीप कांबळे, विनोद कुळवे, किशोर खेवले, सोमनाथ उईके, निलेश सातपुते, श्रीमंत सुरपाम, शंकर ढोलगे, जयंत निमगडे, हर्ष साखरे, कबीर निकुरे, प्रमोद राऊत, विजय शेडमाके, टावर मडामी, उमेश गजमपल्लीवार, पुंडलिक भांडेकर, अनुप मेश्राम, श्रावण वाकोडे, कालिदास बुरांडे, धनराज वासेकर, विलास वाळके, गोवर्धन गोटाफोटे, रवी मंडाबार, राजेश खोब्रागडे, चोखोबा ढवळे, सतीश टेभुर्णे, गेडाम, धम्मपाल दुधे, नाजूक भैसारे, रेखाताई वंजारी, विजयाताई इंगळे, तिलोत्तमा हाजरे आदींसहित जिल्ह्यातील 150 पत्रकार उपस्थित होते.